3.5 मुहूर्तापैकी एक असा दिवस गुढीपाडवा हा पवित्र सण यंदा दिनांक 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय उत्साहात व पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा केला जातो. सगळीकडे पाडवा सणाची तयारी, त्याचप्रमाणे स्वागताची लगबग सुरू आहे. गुढी उभारण्याचा मुहूर्त काय आहे, गुढी उभारताना कोणता मंत्र म्हणावा, गुढी कशी उभारावी, कधी उतरवावी, अशी सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4:27 सुरू होत आहे आणि 30 मार्च 2025 रविवारी दुपारी 12:49 संपत आहे. उदय तिथीनुसार यंदाचा पाडवा 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. गुढी उभारण्याचा मुहूर्त पाहूया. तसे तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा पूर्ण दिवस शुभच मानला जातो. तरी देखील या दिवसातील शुभ मुहूर्त असे आहेत. ब्रह्म मुहूर्त हा पहाटे 4:41 पासून ते 5:27 पर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:30 पासून ते दुपारी 3:19 पर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12:01 पासून ते 12:50 पर्यंत असणार आहे. यापैकी कोणत्याही मुहूर्त वेळी तुम्ही गुढी उभारू शकता, पण सूर्य उदय झाल्यानंतर किमान एका तासाच्या आत गुढी उभारावी. या दिवशी पहाटे लवकर उठावे, घर व घराचे अंगण स्वच्छ करावे, दारी रांगोळी काढावी, प्रवेशद्वाराला आंब्यांच्या पानांचे व लाल रंगांच्या फुलांचे तोरण बांधावे. घरातील सर्व सदस्यांनी अभ्यंग स्नान करावे. प्रथम घरातील सर्व देवांची पंचोपचार पूजा करावी. त्याचवेळी ब्रह्मदेवाची पूजा देखील केली जाते, कारण असे मानले जाते की याच दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केली होती. त्यानंतर गुढीच्या पूजेची तयारी करून घ्यावी. शक्यतो पूजा करताना घरातील सर्व सदस्यांनी एकत्रित यावे व गुढी उभारावी. सर्वांनी नवीन वस्त्र परिधान करावे. स्त्रियांनी साडी नेसावी, सौभाग्याचे अलंकार घालावेत. पुरुषांनी देखील नवीन कपडे घालावे, डोक्यावर टोपी घालावी. प्रथम गुढीची काठी स्वच्छ तेल लावून व नंतर पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. त्याला हळद कुंकू लावावे, पाट ठेवून घ्यावा, त्यावरती लाल रंगाचे वस्त्र अंथरावे. त्यानंतर गुढीला नवीन वस्त्र घालायचे आहे. नवीन रेशमी वस्त्र, नवीन साडी किंवा नवीन खण गुढीला बांधावा. त्यावर कडुलिंबाची पाने, पांढऱ्या साखरेचा हार देखील घालावा.
त्यावर तांब्याचा तांब्या, त्या तांब्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढावे, कुंकवाचे 5 बोटे ओढावीत व तो तांब्या त्यावरती ठेवावा, त्याला हार घालावा, त्याला हळद कुंकू अक्षता व्हावे व गुढी उभारावी. घराच्या अंगणात उजवीकडे किंवा घराच्या बाल्कनीत, गॅलरीत, खिडकीमध्ये गुढी उभारावी. गुढी उभारताना ओम ब्रह्मध्वजाय नमः असा मंत्र म्हणावा. त्यानंतर गुढीला हळद कुंकू लावावे, अक्षता व्हावी, धूप दीप दाखवावा. या दिवशी कडुलिंबाची पाने, हिंग, गूळ एकत्रित करून प्रथम त्याचा नैवेद्य गुढीला दाखवून घरातील सर्वांनी प्राशन करायचा आहे. त्याचप्रमाणे पेढे, फळे इत्यादींचा नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वांनी प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आहे. या दिवशी स्वयंपाक झाल्यानंतर गोडाचा भाजी, पोळी, वरण भात किंवा तुमच्याकडे जो नैवेद्य बनवण्याची पद्धत आहे तो नैवेद्य बनवून गुढीला दाखवायचा आहे. शक्यतो या दिवशी खीरपुरी, श्रीखंडपुरी, पुरणपोळी इत्यादींचा नैवेद्य दाखवला जातो. गुढीभोवती सुंदर रांगोळी देखील काढावी. सर्वांनी प्रार्थनापूर्वक नमस्कार करावा. सूर्यास्त झाल्यानंतर 10-15 मिनिटांनंतर गुढी उतरवावी. साधारण 6-6:30 नंतर गुढी उतरवावी. हा पूर्ण दिवस प्रत्येक नवीन वस्तू, घर, सोने खरेदीसाठी शुभ असल्याने या दिवशी कोणतीही नवीन खरेदी, नवीन सुरुवात करू शकता. या दिवशी सेवा काय करायच्या आहेत? या दिवशी प्रथम तर रामरक्षा, श्री सुक्त, विष्णू सहस्त्रनाम, श्रीराम जय राम जय जय राम ह्या रामनामाचा जप जितका होईल तितका करायचा आहे. त्याचप्रमाणे संकल्पयुक्त रामरक्षा स्तोत्र पठण ह्या दिवसापासून करू शकता. रामरक्षा बुद्धिवर्धक, रक्षा कवच असणारे असे प्रभावी स्तोत्र आहे. त्याचे श्रवण पठण केल्याने अनेक प्रकारचे भय, चिंता, रोग दूर होतात व आपल्याभोवती सुरक्षा कवच तयार होते. या दिवशी नवीन पिकांची पूजा देखील केली जाते. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीची व विष्णुदेवांची देखील पूजा केली जाते. या दिवशी अगदीच सोन्याची खरेदी नाही करता आली तरी अशा काही वस्तू किंवा गोष्टी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. उदाहरणार्थ आपल्या देवघरामध्ये लागणाऱ्या वस्तूंची खरेदी, नवीन देवांच्या मूर्ती तसेच स्वयंपाकघरामध्ये लागणाऱ्या वस्तूंची खरेदी या दिवशी जरूर कराव्यात. या दिवशी कर्ज घेऊ नये, गरिबांना दान करावे. गुढीपाडवा हा केवळ नववर्षाची सुरुवातच नाही तर सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला असा दिवस आहे. नवीन सुरुवात, नवीन विचार, नवीन चेतना घेऊन या दिवसाचे स्वागत मोठ्या आनंदाने, उत्साहाने करूया. सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.